भडगाव तालुक्यातील कजगाव या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या उत्साहात आणि श्रद्धेनं पीर भाईमिया शहा बाबा यांची यात्रा उत्साहात करण्यात आली आहे. गावातील सर्व धर्मीय नागरिक एकत्र येऊन धार्मिक उत्सव शांततेत आणि भक्तिभावानं पार पाडतात. त्याच पद्धतीनं ही यात्राही पार पडली आहे. सालाबादप्रमाणे याही वर्षी शुक्रवार रोजी अबरार खाटीक यांच्या घरातून चादर मिरवणूक काढण्यात आली. दर्गावर चादर फुल अर्पण करून दुवा पठण करण्यात आली. पूर्वीचे गावचे पोलीस पाटील वसंतराव पुरणसिंग पाटील यांच्या घरून बाबांच्या दर्ग्यावर चादर गेल्या शंभर वर्षांपासून अर्पण करण्यात येत आहे. त्यांचे कुटुंब आज देखील मोठ्या श्रद्धेनं ते जपत आहे. राजेंद्र वसंतराव पाटील यांच्याकडून पीर बाबांच्या दर्गावरती चादर फुल अर्पण करण्यात आली. तसेच शनिवार रोजी यात्रेनिमित्त दुपारी कुस्त्यांचा विराट दंगलीचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच विविध कार्यक्रमांचंही आयोजन करण्यात आलं होतं. भाई मिया शहा बाबा यांच्या आशीर्वादानं गावात सदैव सुख शांती भरभराट नांदतीये. यात्रेत कजगाव परिसरातील भाविक भक्तांनी मोठ्या संख्येनं दर्शनाचा लाभ घेतलाय. यामुळे हिंदू मुस्लिम एकतेचं दर्शन या ठिकाणी घडत असतं. ही यात्रा सामाजिक आणि धार्मिक एकोप्याचं प्रतीक मानलं जात आहे. यात्रेच्या व्यवस्थेसाठी गावातील सरपंच रघुनाथ महाजन, उपसरपंच सादिक मणियार, युवक मंडळींनी आणि स्थानिक प्रशासनानं योग्य ते नियोजन केलं होतं. भडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार रवी पाटील, किशोर सोनवणे, होमगार्ड यांनी चोख बंदोबस्त यानिमित्त तैनात केला होता.
नमस्कार. सालाबादाप्रमाणे याही वर्षी आमच्या कजगाव शहरामध्ये आज मोठ्या थाटामाटाने पोळ्यानिमित्त उर्साचा जो कार्यक्रम आहे, म्हणजे हिंदू मुस्लिम यांच्या एकतेनिमित्त जो कार्यक्रम घडून जातो, कुस्तीचा कुस्तीची दंगल असेल, तमाशा असेल आणि यामध्ये सर्व कजगाववासी असेल तर त्यामध्ये पंचक्रोशीतील जे लोक आहेत त्यांचा सहभाग असतो आणि या सहभागातून सर्व हा कार्यक्रम घडून येतो. याच्यामध्ये ग्रामपंचायत सदस्य असतील, सरपंच असतील, ग्रामसेवक असतील, सर्व ग्रामस्थ असतील आणि जे आर्थिक, राजकीय आणि जे सामाजिक क्षेत्रातील लोक आहेत यांचाही याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात योगदान असतं आणि हा उत्सव मोठ्या थाटामाटाने सालाबादाप्रमाणे साजरा होत आहे. तर जय पीर बाबा.
लोकनायक न्यूजकरिता आमीन पिंजारी, कजगाव.
Loknayak News.